नमस्कार मैत्रिणींनो, मी पुष्पा झरेकर सुप्रभात चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपण आहे ना चायनीजचा एक पदार्थ बनवूया, पनीर चिली. तर चालेल, मी तुम्हाला आता सगळं त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य पाहिजे ते सांगते. तर आधी सुरुवातीला आपण पनीर घ्यायचं आणि पाथीचा कांदा घ्यायचा, कांद्याची पात, हा कांदा आणि हा आपला कांदा चिरला, हे मी 5 कांदे कापले, हे सिमला मिर्च घेतले 4. तर आपल्याला ही मिरी पावडर थोडीशी, ही लाल मिरची पावडर, लसूण, टॅमॅटो सॉस, कोथिंबीर, हिरवी मिरची कट केलेली, आलं कट केलेलं, सोया सॉस, व्हिनेगर, मैदा आणि कॉर्नफ्लॉवर, थोडीशी कोथिंबीर. तर चालेल, तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. तर आधी सुरुवातीला मी हे पनीर आहे, तर आता आपल्याला ग्रेव्ही पण बनवायची आणि सुकं पनीर पण बनवायचं आहे. तर चालेल, आता हे आपलं पनीर आहे, तर ह्याला आपण थोडंसं मिरचीचं पाणी टाकून घेऊया. हे बघा, आता हे मिरची आहे, तर थोडंसं पाणी आपल्याला टाकायचं आहे त्याच्यावर आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचा. हे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेते. 1 चमचा आपल्याला मैदा घ्यायचा आहे. हे बघा, 1 चमचा मैदा. तर आपल्याला हे असं मिक्स करायचं आहे. तर हे ह्यासाठी का आपण जर पनीर डायरेक्ट तेलामध्ये फ्राय केलं तर ते कढईला चिटकलं जातं, त्यामुळे आता आपल्याला कसे सुटसुटीत पीस हवे, तर हे बाइंडिंग करण्यासाठी आपल्याला पनीरला बाइंडिंग करायचं आहे. तर आता आपण हे काय करूया, थोडंसं मीठ पण टाकायचं आपल्याला. तर आपण काय करूया, थोडंसं हे मीठ थोडंसं टाकून घेतो मी. थोडं मीठ टाकलं, त्याच्यानंतर आपल्याला हे लाल मिरचीचं पाणी लावायचं. हे सगळं त्याला असं लावून घ्यायचं. यामुळे आता आपलं पनीर चिटकणार नाही. आता आपण हे कॉर्नफ्लॉवर 2 चमचे आणि 1 चमचा जो मैदा घेतलेला आहे ना, तो जरा त्याच्यावर लावायचा आहे. बघा, हे त्याला आपण लावून ठेवूया आणि हे पूर्ण असं मिक्स करूया. आता आपण आहे ना हे जे आहे आपलं सगळं कॉर्नफ्लॉवर याला टाकून घेऊया.
आणि आता आपल्याला हे पीस आहे ना फ्राय करून घ्यायचे. हे बघा, आता आपण हे फ्राय करून घेऊया. म्हणजे आता आपलं हे आणि तेल जरा गरम करून घ्यायचं छान असं, म्हणजे आपलं चिटकणार नाही. हे बघा, आता सर्व आहे ना मी ह्याला हे आपलं कॉर्नफ्लॉवर जे ठेवलेलं ना आपण मिक्स करून मैदा आणि कॉर्नफ्लॉवर, ते सर्व आता आपण ह्याला लावून घेतलेलं आहे. आणि मी कढईत तेल ठेवलं आहे तापायला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचे ते. तर माझे हे जरा जास्त आहेत ना, मी 2 वेळा हे फ्राय करून घेते. तेल चांगलं कडकडीत तापवायचं. आता आपण हे फ्राय करतोय. हे बघा, आता आपले आहे ना हे पीस छान असे फ्राय झाले बघा, सुटसुटीत झाले बिलकुल. कढईला हे आता आपले चिटकलेले नाही. हे बघा, हे आपण कॉर्नफ्लॉवर आणि मैदा जे लावलं आहे ना त्यामुळे आपले हे पीस एकदम सुटसुटीत झालेले आहे. आता आपण हे आपले रेडी झालेले. चला तर आता आपण पनीर चिली बनवायला घेऊया. तर आता आपण हे तेलामध्ये आधी लसूण टाकूया. लसूण जेवढं असेल ना तेवढा सुंदर छान लागते चव याची. तर हे लसूण टाकलंय, थोडंसं आपलं अद्रक एक स्पून टाकूया. हे बघा अद्रक. आता आपण चिली टाकूया याच्यामध्ये. हे आपण फ्राय करून घेऊ. आता आपण याच्यामध्ये कांदा टाकायचा आपल्याला. कांदा जो कट केला आहे तो टाकूया. हे बघा, कांदा टाकला. हे आपल्याला सगळं फास्ट गॅसवरच करायचं आहे. हे आपलं झालं. आता आपण याच्यात थोडीशी मिरी पावडर टाकूया. हे बघा, मिरी पावडरनी टेस्ट पण खूप छान लागते. ही आपली मिरी पावडर टाकली. आता आपण शिमला मिर्च टाकूया. ह्या भाज्या आहे ना आपण जास्त शिजवायच्या नाही, कारण की शिजवलं तर त्याची चव लागत नाही. थोडंसं आपल्याला ह्या क्रंची लागल्या पाहिजे, म्हणून भाज्या जास्त आपण शिजवायच्या नाही. आता आपण ह्या भाज्या सर्व टाकूया.
या फास्ट गॅसवरच असं जरा परतायचं. बघा तर आता आपल्या ह्या भाज्या झालेल्या आहेत. मी ह्या पूर्ण काही शिजवलेल्या नाहीत. आता आपल्याला ह्याचे दोन भाग करायचे. आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे आणि ड्राय पनीर पण बनवायचं आहे. तर आता मी इथलं काही काढून घेते. हे बघा, हे मी ग्रेव्हीसाठी इतकं काढून घेतलंय. आता आपण ह्याच्यामध्ये चिली आपली जी पाण्यात मिक्स केलेली होती ती टाकूया. आपल्याला जर आता आपण ह्याच्यामध्ये टॅमॅटो सॉस टाकूया. हे बघा, आपण टॅमॅटो सॉस टाकला आहे. छान असा मस्त सुगंध आलाय आणि कलर पण खूप छान आलाय. आता आपल्याला सोया सॉस टाकायचा आहे, तो एक स्पून टाकते. सोया सॉस टाकला तर आपल्याला व्हिनेगर टाकायचा आहे, तर आपण व्हिनेगर टाकूया. हे व्हिनेगर टाकलं आपण. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर आता मी 2 चमचे हे कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे ड्राय चिलीसाठी. तर आता आपण हे पाणी टाकून मिक्स करूया. बघा, छान असं मिक्स करायचं हे, कारण की हे खाली आहे ना बसतं, तर आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मी हे टाकते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे पनीरचे जे अर्धे पीस आपण टाकूया. अर्धे आपल्याला ग्रेव्हीसाठी ठेवायचे आहे, ड्राय चिलीसाठी हे अर्धे. बघा तर मैत्रिणींनो, आता हे आपले जे पनीरचे पीस आपण फ्राय केलेले आहेत ते पण एकदम क्रंची क्रंची छान असे लागणार. हे पण आपले आता शिजलेले नाही, कारण की आता आपण फ्राय केलेले आहे, त्यामुळे आपलं आता हे ड्राय चिली पनीर रेडी. तर आता आपण ह्याच्यावर काय करायचं, कांद्याची पात जरा टाकायची. हे बघा, वरून ही कांद्याची पात टाकायची आपल्याला. हे बघा, बघा तर मैत्रिणींनो, आपलं बघा किती सुंदर आता ही पनीर चिली झालेली आहे. एकदम छान, हॉटेलमध्ये जायची गरज नाही, आपण घरीच इतकं छान बनवू शकतो. मस्त झाले. आता मी तुम्हाला ग्रेव्ही दाखवते.
येस. चला मैत्रिणींनो, आता आपण ग्रेव्ही बनवायला सुरुवात करूया. हा आपला आलं आहे ते टाकूया जरा. ही आपली चिली आहे कट केलेली ती टाकूया. तर आपण हा कांदा, पातीचा कांदा ठेवलेला आहे ना, हा पण टाकूया. हे बघा, हे बघा, आधी मी जी भाजी बनवलेली ना तुम्हाला दाखवली, मी अर्धी ती काढून ठेवली ती. त्याच्यामध्ये आपलं आलं, लसूण आणि कांदा, सिमला मिर्च, गाजर सर्व आहे. तर आता हेच आपल्याला ह्याच्यात टाकायचे ग्रेव्हीसाठी. बघा, आता हे फास्ट गॅसवरच ठेवायचे आपल्याला. आता आपण हे सोया सॉस टाकूया याच्यामध्ये. थोडासा टॅमॅटो केचप टाकूया. चायनीजचा वासच मुलांना इतका आवडतो. चायनीज म्हटलं का मुलं खुश, वाट बघतायत कधी होतंय रेडी मम्मीचं चायनीज, <laughs> वाट बघतायत मुलं. त्यांना चायनीज खूप आवडतं. तर म्हटलं बाहेरचं खाण्यापेक्षा मी घरी बनवते. ते ऐकून खुश झाले, मम्मी काय बनवणार आहे तू आज? चायनीज बनवणार आहे. वाट बघतायत ते असे. झालंय आता तयारच. आपण याच्यामध्ये थोडीशी ही लाल मिरची पावडर टाकते मी. आपली काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, मी घरी मिक्सरमध्येच आता वाटले. चायनीज म्हटलं आवडतं मुलांना, माझ्या मुलांप्रमाणे तुमची मुलं पण असेच असणार. तर चायनीज म्हटलं का कधी एकदा चायनीज रेडी होतंय, इतकं मुलांना आवडतं चायनीज. आता एक थोडीशी मी मिरी पावडर टाकते. आता हे मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, तर ते आपण टाकूया. हे बघा, आणि पाणी टाकायचं आता. हे आपलं थिक होणार आता, हे लगेच कॉर्नफ्लॉवरने लगेच हे घट्ट होऊन जाणार. आणि मग आपण हे पनीर जे आहेत आपले पीस ते टाकू. आता आपण थोडंसं 1 चमचा व्हिनेगर टाकूया आणि आपल्याला मीठ टाकायचं राहिलं आहे ना, मीठ टाकूया.
आणि कांद्याची पात आहे ती पण टाकू आपण. कांद्याची पात जरा थोडीशी उशिराच टाकायची, कारण की तिचा हिरवापणा तो तसाच राहिला पाहिजे. आणि हे काही शिजवायची काय आवश्यकता नाही, ही अशीच वरून जरा टाकायची कांद्याची पात. जर आपल्याला वाटलं थोडंसं सोया सॉसचं कमी असेल तर आधी उकळी आल्याच्या नंतर आपल्याला समजणार ते आपलं कलर कसा येतोय तो. जर कमी वाटलं तर सोया सॉस टाका, नाहीतर काय टाकायची आवश्यकता नाही. आता मी हा मोठा स्पून सोया सॉस टाकलेला आहे एवढा. तर माझं थोडंसं वाटलं मला तर मी टाकते. हे बघा, आता आपले हे थिक झाले. आपल्याला हे असं ग्रेव्हीच हवी आहे, आपल्याला सुकी नको आहे. आता हे थिक झाल्याच्या नंतर आता मी हे याच्यात आपले पनीरचे पीस टाकून घेते. हे बघा, आणि ही कांद्याची पात टाकूया. बघा, आता कलर पण बघायचा आला, म्हणजे हा माझा बरोबर झालेला आहे. हे बघा मैत्रिणींनो, आपली ग्रेव्ही ही रेडी झालेली आहे. सुंदर असा वास आला आणि कलर पण किती छान आला आहे. मस्त. चला, आता मी गॅस बंद करते. मैत्रिणींनो, आपली ड्राय पनीर चिली तयार आहे आणि आपली ग्रेव्हीसुद्धा तयार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला जरूर सांगा. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.